बातमी आहे परिवहन विभागाच्या मोठ्या निर्णयाची. केंद्र सरकारच्या नव्या निर्णयामुळे ओला उबरचा प्रवास आता महागणार. ओला उबरचा प्रवास आता महाग झालेला आहे. ओला उबरचं भाडं आता प्रति किलोमीटर 22 रुपये 72 पैसे झालेलं आहे. मागणीच्या वेळेत 1.5 पट वाढ करण्यास परवानगी दिली आहे. मागणी नसलेल्या काळामध्ये 25% सवलत दिली जाणार आहे. ओला उबरचं भाडं प्रति किलोमीटर 22 रुपये 72 पैसे झालेलं आहे. अशी भाडेवाढ करण्यात आली आहे. यामुळे प्रवाशांमध्ये मोठी नाराजी असल्याचं दिसून येत आहे. यामुळे प्रवासी ओला उबरने प्रवास करतील का असा प्रश्न देखील उभा राहतोय. एका बाजूला रस्त्यावरील खड्डे आणि दुसऱ्या बाजूला हे वाढलेलं भाडं, मध्यमवर्गीयाला याचा मोठा धक्का बसलेला आहे. त्यामुळे मध्यमवर्गीयांना ओला उबरने प्रवास करणं धोक्याचं ठरू शकतं. MMRDAचे सचिव भरत कलासकर यांनी PTIला सांगितले की मागणी कमी असताना मूळ भाड्यात 25% सूट दिली जाऊ शकते, तर जास्त मागणीच्या काळात 1.5 वाढ करण्याची परवानगी आहे.